भूक लागलीये, गोड खावंसं वाटतंय, प्रवासाला निघालाय? थांबा, आता चिंता नाही, कारण चित्रे एक्सप्रेस घेऊन आलाय तुमच्यासाठी प्रत्येक चव, प्रत्येक क्षण एकाच छताखाली. सकाळच्या घाईसाठी गरमागरम इडली, डोसा आणि मेंदूवडा आणि झटपट सोबतीला दूध पावडर. प्रवासाची तयारी करत आहे? तुमच्यासाठी खास 5 प्रकारचे चिवडे, स्पायसी पोटॅटो चिवडा आणि परदेशी जाणाऱ्यांसाठी हेल्थ बार्स. गोड खाण्याची इच्छा झाली मग आहे ना 5 प्रकारचे लाडू, राजकोट पेढा, काजू कतरी आणि 8 प्रकारची सोनपापडी. इतकंच नव्हे, 4 प्रकारचे शुद्ध तूप, फ्लेवर मिल्क पनीर आणि ताकही इथेच मिळेल. चित्रे एक्सप्रेस म्हणजे शुद्धता आणि विश्वास. लगेच भेट द्या. सांगली पेठ रस्ता, ICT food mall, Ishwarpur, तालुका वाळवा. संपर्क 9370130551. चित्रे एक्सप्रेस, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
कामेरी येथे भरदिवसा शेतकऱ्याच्या घरातून ७४,९०० रुपयांचा ऐवज लंपास, गावात भीतीचे वातावरण. वाळवा तालुक्यातील कामेरी येथे भरदिवसा एका शेतकऱ्याच्या बंद घरात अज्ञात चोरट्यांनी हात साफ करत सुमारे ७४,९०० रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना सोमवारी दिनांक ३ नोव्हेंबर २०२५ दुपारी उघडकीस आली आहे. शेतकरी दाम्पत्य सकाळी शेतात गेल्यानंतर ही चोरी झाली असून या घटनेने कामेरी गावात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कामेरी येथील रहिवासी जयश्री दिनकर पाटील आणि त्यांचे पती दिनकर पाटील हे नेहमीप्रमाणे ३ नोव्हेंबर रोजी सकाळी सुमारे ७ वाजता शेतीच्या कामासाठी घराला कुलूप लावून बाहेर पडले होते. दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास जयश्री पाटील या घरी परत आले असता त्यांना घराचा दरवाजा उघडा दिसला. काहीतरी अघटित घडल्याचा संशय आल्याने त्यांनी तत्काळ घरात पाहणी केली. तपासणीअंती कपाटातील रोकड आणि सोन्या चांदीचे दागिने गायब झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. चोरीला गेलेला ऐवज अज्ञात चोरट्यांनी घरातील कपाटातून एकूण ७४,९०० रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला आहे. यामध्ये २०,००० रुपये किमतीचे 2 सोन्याचे बटवे, १२,००० रुपयाचे 3 लहान सोन्याच्या अंगठ्या, १६,०००चे सोन्याचे बाळगुट, १६,०००चे सोन्याचे कर्णफूल असा एकूण ६४,०००चे सोन्याचे दागिने, तर २१,०००चे चांदीचे पट्टे, ७,८०० रुपयांचे चांदीचे पैंजण, २,८००चे चांदीचे करधन, ३,०००च्या चांदीच्या जोड्या अशा १०,७०० रुपयाचे एकूण चांदीचे दागिने असे एकूण ७४,९०० रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला आहे. याबाबत जयश्री पाटील यांनी या घटनेची माहिती तत्काळ पोलिसांना दिली. ईश्वरपूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात चोरीची कलम ३८० नुसार नोंद करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी पंचनामा केला असून तपासाला सुरुवात झाली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास police head constable Sajan Patil हे करत आहेत. भरदिवसा घडलेल्या या चोरीच्या घटनेमुळे कामेरी परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.